भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ आणि महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं बार्शी इथं बैठक पार पडली. या बैठकीत भाजपा जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी जैन प्रकोष्ठाच्या माध्यमातून जिल्हा आणि तालुका स्तरावर संघटनात्मक बळकटी आणता येईल, तसंच जैन समाजाच्या अडचणी एकत्र करून त्या शासन दरबारी प्रभावीपणे मांडता येतील, असं प्रतिपादन केलंय. ते पुढे म्हणाले, जैन समाजाची एकजूट निर्माण करण्यासाठी जैन प्रकोष्ठ हे व्यासपीठ महत्त्वाचं आहे. समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी हे प्रकोष्ठ पुढाकार घेणार आहे. संघटना मजबूत करण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर समित्या लवकरच नेमण्यात येणार आहेत. तसंच जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक अभिनंदन करतो, असे त्यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी महामंडळाचे अध्यक्ष ललितभाई गांधी यांनी महामंडळाच्या स्थापनेमागील उद्दिष्टे स्पष्ट केली आहेत. जैन समाजाला शासन स्तरावर सर्वांगीण मदत मिळावी यासाठी हे महामंडळ स्थापन झालंय. शिष्यवृत्ती योजनांद्वारे विद्यार्थ्यांना आधार, जैन समाजातील स्त्री पुरुषांना उद्योगधंद्यासाठी भांडवल, जैन साधूंच्या विहारासाठी आणि निवासासाठी व्यवस्था, तसंच शैक्षणिक संस्था स्थापन करण्यासाठी मदत अशा विविध योजनांचा लाभ जैन समाजाला मिळणार आहे. लवकरच जिल्हास्तरीय कार्यकारिणी स्थापन करून या योजना सर्वदूर पोहोचवल्या जातील, असंही त्यांनी सांगितलं. बैठकीस जैन प्रकोष्ठ पश्चिम महाराष्ट्र उपा विभागाध्यक्ष प्रशांत गौंडाजी, सांगली जिल्हाध्यक्ष शीतल पाटील, डॉक्टर ध्यानचंद्र पाटील, सुमतीलाल पुनीत, सुभाषजी लोंढा, बाहुबली नगरकर, महेश बाफना, जयचंदजी पूर्णा आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीचं उत्कृष्ट नियोजन जैन प्रकोष्ठ पश्चिम विभाग प्रमुख लखन बाफना यांनी केलं.